ओम नमो अनादि सिद्ध पुरातन.
सिद्ध पुरातन. ओम नमो अनादि सिद्ध पुरातन.
ओम नमो अनादि सिद्ध पुरातन.
ओम नमो अनादि सिद्ध पुरातन.
लक्षांश नमन अलक्षासे अलक्षासे. लक्षांश नमन लक्षासे अलक्षासे.
लक्षांशे नमन लक्षासे
अलक्ष.
लक्षांशे नमन लक्षासे अलक्षासे.
नमे तो गणेशा कृपा दृष्टी पाये.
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 जपावे माझे हरिनाम हरिनाम. जपावे माझे हरिनाम.
जपावे माझे हरी.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दान्तु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन.
प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे.
दुसरे चरण संतांचे.
दुसरे चरण संतांचे.
दुसरे चरण संतांचे.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
ते पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे.
श्रावण महिन्याचं कर्तव्य काय आणि आम्ही काय करतो? केवळ उपासाने काही साध्य होत नाही, तर ती वृत्ती असावी लागते. ही गोष्ट लक्षात ठेवा. पुन्हा सांगतो, केवळ उपासाने तुम्हाला काही साध्य होणार नाही, तर ती वृत्ती असावी लागतो. पुन्हा सांगतो, केवळ उपासाने साध्य होणार नाही, पण ती वृत्ती असावी लागते. तुकाराम महाराज त्याबद्दल तुका म्हणे मगन होय वृत्तीवरी.
तुका म्हणे मन नोहे वृत्तीवरी, तुका म्हणे मन नोहे वृत्तीवरी.
तुका म्हणे मग नोहे वृत्तीवरे, तुका म्हणे मग नोहे वृत्तीवरे.
सुखाच्या शेजारी पहुडलो, सुखाच्या शेजारी पहुडलो,
सुखाच्या शेजारी पहुडलो, सुखाच्या शेजारी पहुडलो.
ऐसे वर्म दावी नारायणा, ऐसे वर्म माझ दावी नारायणा, ऐसे वर्म माझ दावी नारायणा, अंतरीच्या कोणा प्रगटोने.
ऐसे वर्म मज दावी नारायणा, ऐसे वर्म मज
दावी नारायणा,
ऐसे वर्म मज
दावी नारायणा,
खुणा
प्रगट आणि राम
कारणामागे त्याची दोन कारणं दिसतात. धर्म रक्षावया.
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया
अवतार घेसी, धर्म रक्षावया घेसी,
अवतार धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया
अवतार घेसी,
आपुल्या पाळीशी मग जन,
आपुल्या पाळीसे भक्त जना,
आपुल्या पाळीशी मग जन,
आपुल्या पाळीसे भक्त जना,
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया
अवतार घेसी, धर्म रक्षावया
अवतार घेसी,
धर्म रक्षावया
अवतार. तेच वर्णन तुकाराम महाराजांनी अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये केलं.
कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला,
कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला,
कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळे जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला,
कृष्ण गोकुळे
जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला,
कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टाचा काप सुटला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्णाचा काप सुटला. हो होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, हो होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
कृष्ण गोकुळे जन्मला,
दुष्टाचा काप सुटला,
कृष्ण गोकुळे जन्मला, दुष्टाचा काप सुटला. होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा
अवतार.
अगदी गोकुळामध्ये सगळा आनंदी आनंद झाला आणि लोक आनंदाने आपल्या घरोघरी चिंतन करू लागले, भजन करू लागले. अभंगाचं दुसरं चरण.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
होता कृष्णाचा अवतार, अवतार होता कृष्णाचा अवतार, अवतार होता कृष्णाचा अवतार, अवतार होता कृष्णाचा अवतार.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर,
आनंद करते घरोघर, आनंद करते घरोघर.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, अवतार होता कृष्णाचा अवतार.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
बचडे माझे बचडे एकच सांगितलंय का त्याच्याबद्दल? तो कसा आहे? आता जर कदाचित आला तर आपले सगळे मोहून जाऊ. इतकं कृष्णाचं रूप सुंदर आहे हो.
सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा रे, सावळा
देखियला
आनंदाचा,
सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा.
तेणे आनंदाचा पुरे आला, पुरे आला, तेणे आनंदाचा पुरे आला, पुरे आला, सावळा देखियला आनंदाचा,
सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा.
हरे राम.
यशोदे
कृष्णाला सांगा
नावे.
कृष्णाला सांगा.
जावे. कृष्णाला सांगावे गोकुळी रावे का जावे. कृष्णाला सांगावे गोकुळी रावे का जावे.
म्हणला मी जाईल पण एकटा नाही, माझे सगळे सोबत ते पेंद्या सुदामा.
पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे. पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे.
सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे. पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे.
आला रे आला पेंद्याला, आला रे आला वाकड्याला.
आला रे आला पेंद्याला, आला रे आला सुदामाला.
आला सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे. पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे.
पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे. पेंद्या सुदामा चल रे, रानात गाई चराया चल रे.
पुढ्या करता या ठिकाणी या खेळाचं वर्णन करीत असताना याचा आनंद तिसऱ्या चरणातच आहे असा नियम आहे.
सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, गाती, सदा नाम वाचे गाती.
सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाते, सदा नाम वाचे गाते,
सदा नाम वाचे गाती, गाती, सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती.
गाती, सदा नाम वाचे गाती.
सदा नाम वाचे गाते, सदा नाम वाचे गाते, सदा नाम वाचे गाते, सदा नाम वाचे गाते.
प्रेमे आनंद नाचती, प्रेमे आनंद नाचती, आनंद नाचती, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
लाया लाया.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
प्रेमे आनंदे नाचते, प्रेमे आनंदे नाचते, कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
भगवान म्हणाले ठीक आहे, हरकत नाही, तुमच्या इच्छा पूर्ण करू, पण त्याचं भजन करा. विठोबा
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा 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 रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
कवर दे हरी
ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज जय.
तुकाराम भगवान
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
शिंके लावियले
शिंके लावियले दुरी होतो तिघांचे मेवरी, होतो तिघांचे मेवरी, होतो तिघांचे मेवरी.
तुम्ही वारे मुखा पसरोनी गडे,
दोई कडे मुखा पसरोनी गडे, मुखा पसरोनी वाहतेच्या दारा दाई डोईच्या कोपरा, तुम्ही वारे दोई कडे मुख पसरोनी गडे.
गडे. तुम्ही
वाहतेच्या दारा दाई डोईच्या कोपरा, वारे दोई कडे
तुम्ही मुखा पसरोनी.
आ तुका माने डोका आई उणे ने लोका, आई उणे ने लोका, काय उणे ने लोका. तुका माने डोका आई उणे ने लोका, आई उणे ने लोका, आई उणे. आ तुम्ही वारे दोई कडे मुख पसरून गडे, मुख पसरून गडे, मुख पसरून गडे.
तुम्ही वारे
दोई कडे मुख पसरून गडे,
मुखा पसरोनी गडे, मुखा पसरोनी
गडे.
कंठी धरिला कृष्णमणी
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश. काला वाटो एकामेका वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम,
वैष्णविका संभ्रम.
वाटेच्या दारा दाई डोईच्या कोपरा.
ब्रह्मादिक दुसरं चरण
चला.
एकमेका देऊ मुखी
एकमेका देऊ मुखे सुखे घालू उंबारी, सुखे घालू उंबारी, सुखे घालू उंबारी. एकामेका वैष्णवनिका संभ्रम, एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे
तुका म्हणे भू मंडळी अवकाश. आ तुका म्हणे भू मंडळी.
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.
तुका म्हणे भू मंडळी, तुका म्हणे भू मंडळी, तुका म्हणे भू मंडळी.
तुका म्हणे भूमंडळी, म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.
तुका आम्ही बळी आम्ही बाळी वीर गाळे, आम्ही बाळी वीर गाळे, आम्ही बाळी वीर गाळे. आय काला वाटू एकमेका, आय काला वाटू एकमेका.
आम्ही बळे वीरगाडे, आम्ही बळे वीरगाडे, आम्ही बळे वीरगाडे, आम्ही बळे वीरगाडे. काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवानिका संभ्रम वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवाने का संभ्रम.
वैष्णविका संभ्रम,
वैष्णविका संभ्रम,
वैष्णविका
संभ्रम, वैष्णविका संभ्रम.
काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका. जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. आ बोलिले कुरे वेडे वाकुले
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही विचारिला ते कारण व्याकुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंगरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धो.